हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर खूप दिवस झाले आपलं बोलणं झालेलं नाही आहे आणि मला म्हणजे वेळच भेटत नाही आहे, कारण घरात इतके कामं चाललेत ना की मला त्या गोष्टीतून वेळच भेटत नाही आहे. पण जसं करता येईल तसं करते मी. <coughs> सो आपले टेन के पुन्हा लवकरच अकरा के होतील. वा, मग माऊ फट्टा मारली, ते पायाला हे झालंय तर मग ती माऊ फट्टा मार, माऊला मारू आपण ना. तर मग हा हा झालाय म्हणजे पिल्ल्याला तेल नाही लावायचं त्याला, नंतर लावू तेल आपण, काय नाही झालं तिथं. तर चला आज यूट्यूबला आपले एलेवन के एलेवन के लवकरच होतील आणि टेन के तर झाले इथपर्यंतचा प्रवास. मी तुम्हाला तेव्हा व्हिडिओ टाकला होता बघा. अशी म्हणजे डिस्टर्बन्स असं काय व्हिडिओ वगैरे करायला लागले ना तर मग असं चालू राहतं डिस्टर्बन्स. मग खूप जणांचं असं यूट्यूब चालू केल्यावर खूप जणांचे प्रश्न होते, मला खूप भीती होती, खूप भीती होती की लोक काय बोलतील यूट्यूब वगैरे स्टार्ट केल्यावर. तर म्हणजे मी स्टार्ट केलं यूट्यूब, पण ऐ मी असं जवळच्यांना सांगितलं नव्हतं, मी कुणाला सांगितलं नव्हतं. मी आधी एक यूट्यूब स्टार्ट केलं होतं, म्हणजे आधी स्टार्ट केलं होतं दुसऱ्या चॅनलवरती आणि ते सगळ्यांना म्हणजे माझे व्ह्यूज वाढतील म्हणून मी सांगितलं होतं. सो आज ही खरी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मग मी सांगितलं तर ते सगळ्यांना आपल्या लोकांना सांगितलं, जिथं माझे शेजारी पाजारी वगैरे आहेत त्यांना सांगितलं, माझ्या ओळखीचे आहेत त्यांना सांगितलं, कारण काही हे वाढतील म्हणून. पण ही चूक मी केली आणि त्याच्यानंतर मग ते क काही टाकलं ना मग त्याच्यावर कमेंट पास करायला लागली, हसायला लागली, काय असं तसं. आणि कुणी पण करतं ऑब्व्हियसली आहे, आपण हसतो आणि आधी आधी आपली सुरुवात असते, मग थोड्याफार चुका होतात बोलण्यात, परत ते करण्यात, हा असं म्हणजे म्हणजे मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना डिमेट डिमोटिवेशन होतं आणि मग त्याच्यामुळे ही चूक मी केली. आणि मग त्याच्यानंतर मी हळूहळू माहिती गोळा करायला लागली की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे आणि कुणाला सांगायला पाहिजे आणि कुणाला नाही सांगायला पाहिजे. खूप यूट्यूबरचं पाहिलं, मग प्रत्येक यूट्यूबर हाच म्हणला की जवळच्या व्यक्तीला अजिबात सांगायचं नाही, कारण तोच आधी आपल्याला म्हणजे डिमोटिवेट करतो. अजिबात कोणाला सांगू नका. आपण ही एक चुकी करतो की व्हॉट्सअपवर आपण आपली लिंक पाठवतो आपल्या यूट्यूबची वगैरे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे पण नाही करायला पाहिजे.
मग मी तेही केलं होतं त्या चॅनलवरती जे स्टार्ट केलं होतं आधी. मग तेही नाही करायला पाहिजे. कुणालाही लिंक पाठवू नका आपल्या यूट्यूबची. जर तुम्ही नवीन चॅनल स्टार्ट करताय तर आपल्या जवळच्या व्यक्तीला तर बिलकुल पाठवू नका. खूप डिमोटिवेट करतात आणि असं असं वाटतं की आपण काय मोठा गुन्हा करतोय असं असं भासवतात आपल्याला. सो ही एक गोष्ट करू नका. त्याच्यानंतर मी एक अजून चूक केली होती की सगळे व्हिडिओ दहा वेळा पाहायचे, पण त्याच्यावर तुम्ही आधीच लगेच तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा आपण चॅनल स्टार्ट केलं आहे, लगेच आपल्याला एवढे मोठे व्ह्यूज वगैरे भेटतील, तर नाही, तसं काही नसतं. कुणाच्या बाबतीत होतं, कुणाच्या बाबतीत नाही होत. कधी चॅनल अप होतं, कधी डाऊन होतं. मग ठीक आहे, मी म्हणलं मी हारले नाही, मी रोज व्हिडिओ टाकत. मग मी त्याच्यानंतर ते चॅनल बंद केलं. मला सगळे कमेंट करायला लागले की तू असं असं केलं, मग ते हसायला लागले, मग ते थोडं हे वाटायला लागलं. मग मी म्हणलं हे आपण बंद करून टाकूया चॅनल, हे आपण चॅनल बंद करून टाकूया. आणि मी चॅनल दुसरं ओपन केलं, त्याची लिंक मी कुणालाही पाठवली नाही. ए I think मला साधारणतः साधारण पाच सहा महिने लागले मला माझं चॅनल सेट करायला. सेट करायला म्हणजे तशी व्ह्यूज येत नव्हते, पाच दहा पाच दहा वीस असे व्ह्यूज येत होते. आणि मग त्याच्यानंतर मी शॉर्ट जास्त टाकायला सुरुवात केली. पहिला शॉर्ट अन्वीचा माझा गेला व्हिडिओ, तो पहिला शॉर्ट व्हिडिओ. सो पहिला शॉर्ट व्हिडिओ गेला माझा अन्वीचा. मग खूप आनंद झाला, हा बाबा सुरुवात झाली, वन केवर गेला तो. वन के तेव्हा मला इतका म्हणजे आनंद झाला मी सांगू शकत नाही. आणि मग त्याच्यानंतर मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. माझे शॉर्ट व्हिडिओ, प्रत्येक शॉर्ट व्हिडिओ माझा रोजचा जात होता वन के टू के अशा ह्याच्यावरती. आणि मग तेव्हापासून आनंद झाला. मग हळूहळू मोठे व्हिडिओ पण एवढे जात नव्हते जेवढे जायला पाहिजे, पण जात होते. मग मोठे व्हिडिओ पण जायला सुरुवात झाली, तेव्हा आनंद झाला. मग तेव्हा मी ही चूक नाही केली की मी कुणालाही माझी I D वगैरे यूट्यूब I D पाठवली नाही, मी काय नाही. जेव्हा माझे <clears throat> मग फर्स्ट मला जेव्हा माझा सबस्क्रायबर भेटला त्या दिवशी मला वाटलं हा खरं तर कुठंतरी एक आहे बाबा, होतं आहे आपलं काहीतरी. सो पहिलं माझ्या शेत आमच्या इथलीच होती ती. मग मी अशी भाजी घ्यायला गेले तर मला म्हणली तुमचं यूट्यूब चॅनल का? म्हणलं हो, कुठं बघितलं? म्हणलं नाही, हिचा व्हिडिओ अन्वीचा, म्हणजे फर्स्ट व्हिडिओ माझ्या अन्वीचाच गेला. मग ती म्हणली की तुमच्या ही मुलीचा व्हिडिओ पाहिला आहे मी, हीच हे करते असं तसं. खूप छान वाटलं. आणि <clears throat> मग तेव्हा म्हटलं कुठेतरी हे झालं. मग त्याच्यानंतर मी स्टार्ट केलं. मग कधी चॅनल अप होतं, कधी डाऊन होतं, व्हिडिओज कधी जायचे कधी नाही जायचे. कधी कधी डिमोटिवेट पण झाले की आता व्हिडिओ चालले नाही बाबा, आता कशाला टाकायला हवं आपल्याला. न मग नाही, एक दोन दिवस सोडून दिला, मग नंतर परत टाकायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर मी थांबले नाही, रोज व्हिडिओ टाकले. रोज कंटिन्युइटी ठेवायची असते म्हणतात की व्हिडिओ स्टॉप नाही करायचे, टाकायचे. रोज व्हिडिओ वगैरे टाकले आणि आज मी इथपर्यंत आहे. सो इन्स्टावर पण माझं मी रोज इन्स्टावर पण मी ॲक्टिव्ह होते, पण मध्ये मध्ये मी म्हणलं आता नाही, मला नाही इन्स्टावरती करायचंच नाही आहे. आणि इन्स्टावरनंच खरं आपल्या तरी इथे यूट्यूबवरती येतात. मी इन्स्टावर माझी हे पण टाक यूट्यूब I D पण टाकली नव्हती, मी काहीच टाकलं नव्हतं, कारण मला इंट्र इंटरेस्टच संपला होता इन्स्टावरती, कारण व्ह्यूजच एवढे येत नव्हते आणि लाईक पण एवढे येत नव्हते. पंचवीस तीस पंचवीस तीस चालू होते. <coughs> मग अचानक आत्ताच I think एक दीड महिना झाला, मग त्याच्यानंतर एक व्हिडिओ टाकला ते मला असं कधीच झालं नव्हतं आणि तो व्हिडिओ इतका गेला. आता तो व्हिडिओ जाईल सत्तर हजारावर आणि तो व्हिडिओ इतका गेला आणि मला म्हणजे मी कॉन्फिडन्स आला की बाबा नाही, ह्याच्यावर पण आपण स्टार्ट करायचं. मग तोही व्हिडिओ माझा व्हायरल झाला इन्स्टावरती. सो खूप छान वाटलं इन्स्टावर पण माझी आता हे झाली म्हणून मग मी टाकायला लागले आणि आज इन्स्टावरचे पण व्हिडिओ चांगले व्हायरल चाललेत माझे. मग बघ कोणी पण येणार तुम्हाला मागं खेचायचा प्रयत्न करेल. तुम्ही जे करता मला प्रत्येक असं आमच्या ग्रुपमधलं म्हणजे जे यूट्यूबर आहेत, आम्ही मी जेव्हा स्टार्ट केलं होतं खूप जणांना आम्ही छोटे छोटे होतो, मग त्यांना थोडी मदत करा, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ पाहतो आमचे, तुम्ही पण आमचे व्हिडिओ पहा वगैरे. तर काही काही जणांनी बंदही करून टाकलं कारण त्यांना व्ह्यूजच येत नव्हते. <coughs> तर मी एकच म्हणेन ना, बंद नका करू, रोज टाकत जावा. कधी कमी येतात, कधी कधी जास्त येतात, तर हरू नका लगेच. मग त्या म्हणत होत्या, ते म्हणत होते की आम्हाला घरातले आमचे हसतात, बोलतात. मी एक म्हणते, एक सांगते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जवळचेच घात करणारे असतात आधी. त्याच्यामुळं जवळच्या व्यक्तीला तुमचं चॅनल आहे किंवा काय आहे हे अजिबात सांगू नका. पहिल्यांदा तुमचं चॅनल सेट करा, चांगलं व्ह्यूज येऊ द्या त्याला आणि मग त्याच्यानंतर सांगा. तुमची I D कुणाला पाठवू नका, व्हॉट्सअपवर शेअर करू नका, कारण ते ह्याला जातं म्हणतात, म्हणजे मी ऐकलं आहे ते, त्याच्यामुळं ते शेअर वगैरे कुठे करू नका. जसे तुमचे व्ह्यूज येतात तसे येऊ द्या, हरू नका, रोज व्हिडिओ टाकत चला.
हरू नका बिलकुल. मला तर माझ्या घरातले, मला जेव्हा कळलं ना लोकांना, माझ्या घरातल्यांना अक्षरशः कळलं, तर माझी माझी खरं हेच माझेच लोक माझ्यावर हसत होते, ही अशी बोलती, कसं बोलती ही. आणि तेच आता म्हणतात, तेच माझ्याकडनं माहिती घेतात आता की कसं स्टार्ट करायचं सांग ना, काय काय टाकायचं सांग ना, मला पण करायचं सांग ना. मग हा फरक असतो. मग स्वतःला सिद्ध करा आणि त्याच्यानंतर तुम्ही कुणाला पण सांगायला सुरुवात करा की बाबा हा हा आहे माझं, आणि तेव्हा स्टार्ट करा. आता लोक हसत नाही माझ्यावर, बोलतात की तू कसं केलं सांग, तू काय काय केलं ते सांग. मग ही असते तुमची स्ट्रेंथ. आणि स्वतःवर विश्वास ठेवा. शेवट हेच बोलेल की स्वतःवर विश्वास ठेवा. लोक हसतील तुमच्यावर, लोक काहीही बोलतील, बोलू द्या लोकांना, काय फरक नाही पडत आपल्याला, ती त्यांचा तोंड बोलू द्या, फक्त तुम्ही स्ट्रॉंग राहा. मी एक दोनदा खचले होते, पण नाही म्हटलं आपल्याला सिद्ध करायचं आहे ना, मग हसू दे. आपण आता ह्यांच्याकडे बघून का उगाचच हे करायचं, का मागं सरकायचं. तर त्याच्यामुळे ना एकदम स्ट्रॉंग राहा आणि जे तुम्ही करताय त्याच्यामध्ये बिलीव्ह करा, दुसरं काही नाही म्हणणार. तर चला हा व्हिडिओ इथंच संपवते मी. ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.